निश्चितपणानं विजय हा ठरलेला आहे. तो घासून नाही तर ठासून होणार आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतलेले आहे, त्यामुळं कोणतीही अडचण नाही.
थोडं मागे सारखं नाही, मशीन हलते, मी हलतो.
या मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकताना भावनिकच निवडणूक करण्याचा प्रयत्न केला. काम काय पस्तीस वर्षामध्ये किंवा पुढं काय करायचं आहे त्याचा उल्लेख न झाल्यामुळे लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली आहे.
आपला आणि विरोधकाचा एकच मुद्दा होता, तो एम I D सीचा. तो मुद्दा सोडून निघालेला आहे का?
एम I D सीचा फार छोटा लोकांना फसवण्याचा उद्देश होता. पन्नास बावन्न एकरची ती एम I D C एखादा मध्यम प्रकल्प होईल आणि पन्नास साठ लोकांना काम मिळेल, पण हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देतो असं लोकांच्या पुढं, तरुणांच्या पुढं गाजर दाखवलं, त्यांच्या जीवनाची थट्टा केली, त्यांच्या भविष्याशी खेळले. त्यामुळे लोकांनी हे सगळं ओळखलंय. त्या फसवा आणि भावनिक गोष्टी लोक ह्या वेळेला निश्चितपणानं बाजू बाजूला ठेवतील.
आपला विजय निश्चय असं वाटतंय का?
निश्चित निश्चित विजय आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळे विजय हा निश्चित आहे.
तालुक्यात विरोधकांच्याकडून आरोप केला जातो की गुंडगिरीचं वातावरण होतं, लोक मोड.
तर त्या शिळाकडीला काही ऊत आणायचा प्रयत्न झाला पण काही येत नाही. गुंडगिरी असती तर लोक माझ्याबरोबर आले नसते. गुंड कुणाचे आहेत, कोण मर्डरमधली माणसं घेऊन फिरतंय, कुणाची बहीण बाहेरनं पैलवान आणून गुंड माणसं मर्डरमधले आरोपी घेऊन फिरतायत, ते सगळे उघड्या डोळ्यानं लोक बघायला लागलेले आहेत. लोकांना हातच्या काकणाला आरसा लागत नाही. तो झाला आणि गेले पाच सहा दिवस प्रचंड पैसे वाटण्याचं काम केलं, पण आम्ही त्याला अटकाव केला नाही.
मागे सारखा ना दादा.
लोकांचे पैसे थोडेफार का विना लोकांच्याकडे चालले, त्यामुळे आम्ही कुठेही अटकाव केला नाही. प्रचंड पैसे वाटले गेलेले आहेत, त्यामुळे लोकांच्यापर्यंत जाऊ दिले, आम्ही फायदा लोकांचा करून दिलेला आहे.
लोकांचा फायदा, पण विजय तुमचाच होणार.
विजय निश्चित होणार. लोकांनी इलेक्शन हातात घेतले.
घड्याळाचा गजर व्यवस्थित झाला.
हो, घड्याळाचा गजर झाला झाला व्यवस्थित अगदी सगळे.
ज्या पद्धतीनं महायुतीला.